आज आपण कृष्ण जन्माष्टमी स्पेशल एक युनिक मिठाईची रेसिपी बघत आहोत. साध्या मिठाया तर तुम्ही नेहमीच बनवता, पण ही अशी आगळी वेगळी एकदम अट्रॅक्टिव्ह दिसणारी मिठाई नक्की करून बघा. आणि याला बनवायला जास्त काही साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर चला मग ही रंगीबेरंगी मिठाई आपण कशी केली आहे ते बघूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. इथे मी आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे डेसिकेटेड कोकोनट तुम्हाला बाजारामध्ये आरामात मिळून जाईल. हे डेसिकेटेड कोकोनट आपण असं मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. यामुळे मिठाईला टेक्स्चर चांगले येईल, कारण डेसिकेटेड कोकोनटमध्ये असे मोठे मोठे कण असतात, त्यामुळे टेक्स्चर चांगले येणार नाही. त्यासाठी आपण बारीक करून घेतलेला आहे. आता ते डेसिकेटेड कोकोनट बारीक केलेलं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. आता यामध्येच मी 7-8 चमचे तरी पिठी साखर घालतीये, तर तुम्ही याचे प्रमाण आवडी नुसार कमी जास्त ठेवू शकता. आता यामध्ये बाइंडिंगचं आणि टेस्टचं काम करते ते म्हणजे मिल्क पावडर. तर इथे मी साधारण पाऊण कप मिल्क पावडर घेतलेली आहे. त्यातली पाव कप साईडला ठेवली आणि पहिल्यांदा ही अर्धा कप वापरते. जर बाइंडिंग नाही आले तर पाव कप राहिलेली मिल्क पावडर सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. तर आता हे मिश्रण भिजवण्यासाठी इथे आपण दुधाचा वापर करूयात. तर पहिल्यांदा मी 4 चमचे दूध घालून बघीन, तर आपल्याला हे आता मळून घ्यावं लागेल. दूध आपण इथे गरम चांगली उकळी काढून त्यानंतर कोमट करून घेतलेला आहे. गरम दूध वापरल्याने ही मिठाई जास्त वेळ सुद्धा टिकू शकते. तर साधारण 8-10 मोठे चमचे ना आपल्याला इथे दूध लागलेला आहे. तर पूर्ण असं भिजवून घ्यायचं आहे आणि छानपैकी असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त दूध वापरल्यामुळे चिकटपणा येऊ शकतो, त्यामुळे लागेल तसंच दूध वापरायचं आहे. तसेच मिल्क पावडरमुळे याला बाइंडिंग येते. दुधाचे प्रमाण ना हे तुम्हाला कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकते. आता गोळा चांगला मळून झालेला आहे. त्यानंतर आपण यामधून 3 सम आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आणखीन 3 आपल्याला जरा छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता हा जो राहिलेला गोळा होता त्यामधून सुद्धा आपल्याला 3 समान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये आता आपण फूड कलर घालणार आहोत. चांगल्या क्वालिटीचा फूड कलर वापरायचा आहे. तर रोज पिंक या फूड कलरचं नाव आहे. तुम्ही पिंक किंवा रेड सुद्धा वापरू शकता. आता फूड कलर वापरल्यानंतर सुद्धा मी हा गोळा मळून घेतलाय आणि आता यामधून आपल्याला 3 आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. एक गोळा हातावरती घेऊन असा चपटा करायचा.
मधला भाग थोडासा जाड ठेवायचा, साईडून थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. आपण याची आता मटकी बनवतोय, तर त्यासाठी मध्ये मी आता जो आपण पहिल्यांदा गोळे काढून ठेवलेले होते ना, त्यामधून एक गोळा घेतलाय आणि याच्या मध्यभागी ठेवलाय. साईडच्या ज्या कडा आहेत त्या वरती उचलून घ्यायच्या, अगदी अलगदरित्या उचलता येतात. जर तुम्हाला हे पीठ थोडंसं हाताला चिकट वाटत असेल तर तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा हात लावून बनवू शकता. छान असं याला गुळगुळीत आता करून घेणार आहे. छान असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता याला आपल्याला शेप देऊन चांगली मटकी तयार करून घ्यायची आहे. गोळा आपण सील केलेला होता ती बाजू खाली ठेवायची आणि वरच्या बाजूने असा अंगठ्याने हलकसं प्रेस करून घ्यायचं. जर चमचा असेल अशा प्रकारचा तर त्याने तुम्ही शेप देऊ शकता असा. आता मटकीच्या ज्या वरच्या तोंडाच्या इथे कडा असतात त्या आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही असं अंगठ्याच्या साहाय्याने ना पिंच देऊन याचे कडे तयार करू शकता. अगदी अलगद हाताने करायचा आहे. पहिली मटकी बनवून झाली की तुम्हाला बाकीच्या दोन मटक्या अगदी आरामात येतील. तर असे जे याचे कॉर्नर्स म्हणजेच कडा आहेत ना, त्या वरती उचलून घ्यायच्या आणि थोडीशी मध्य भागी जागा ठेवायची आहे. तर मटकीचा तर इथे आकार आलेला आहे. आता या ज्या कडा आहेत त्या तुम्ही बाहेरच्या साईडला थोड्याशा दुमडून घेऊ शकता. म्हणजे जसं मटकीला कसा असा बाहेरच्या साईडला शेप असतो त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकता. आणि अंगठा आणि बोटाच्या साहाय्यानेच आपल्याला याला डिझाईन सुद्धा द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं असं खाली पिंचेस देऊन हा भाग सुद्धा तयार करू शकता. थोडासा बाहेरच्या साईडला चिमट्याच्या साहाय्याने असा खेचायचा आहे. खालून सुद्धा तुम्ही गोलाकार शेप देऊ शकता. असा हातावरतीच फिरवा, म्हणजे एक छान मटकीचा याला आकार येऊन जाईल. एकदा का सगळी मटकी तयार करून झालीत की तुम्ही याला चांगली फिनिशिंग देऊ शकता. समान आकारामध्ये आपल्याला बनवायचे आहेत. आता त्यानंतर एक टूथपिक घ्यायची, त्याच्या साहाय्याने अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तुम्ही मटक्यावरती बघितली असेल की अशी डिझाईन असते आणि ती दिसायला खूपच छान दिसते. तुम्ही वेगवेगळे डिझाईन्स ट्राय करू शकता. जसं तुम्हाला जमेल, जसं तुम्हाला डिझाईन चांगल्या वाटतील त्याप्रमाणे तुम्ही याच्यावरती सजावट करू शकता. आणि आपल्याला ही मिठाई बनवायला जास्त टूल्स किंवा जास्त काही साहित्य सुद्धा लागत नाही. घरच्याच साहित्यामध्ये तुम्ही या अशा मटक्यांची सुंदर मिठाई तयार करू शकता. आता त्यानंतर राहिलेल्या 3 गोळ्यांपैकी एका गोळ्यामध्ये मी येलो फूड कलर टाकतेय. तर फूड कलर पण आपल्याला इथे वापरणं गरजेचं आहे, त्याशिवाय मटकी अट्रॅक्टिव्ह दिसणार नाहीत. आपण यामध्ये कलर कॉम्बिनेशन वापरतो आहे. दुसऱ्या एका गोळ्यामध्ये मी हिरवा कलर म्हणजेच ग्रीन कलर टाकतेय, तर तो सुद्धा आपण चांगला मळून घेणार आहोत. आणि इथे 2 कलरचे हे गोळे तयार झालेले आहे आणि तिसरा गोळा आपल्याला आहे त्या कलरमध्येच ठेवायचा आहे.
आता हा जो ग्रीन गोळा आहे त्यापासून सुद्धा आपल्याला 4 छोट्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, तसेच येलोचे सुद्धा करायचे आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही 2-3 वेळा बघा, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. आपल्याला याची रशी म्हणजेच दोरी तयार करून घ्यायची आहे. तर हाताच्या साहाय्याने तुम्ही असा पसरवत याचा रोल तयार करून घ्या. अगदी अलगदरित्या आपल्याला हे करायचं आहे. आणि त्यानंतर ग्रीन आणि येलो या कॉम्बिनेशनमध्ये आपण रशी बनवलेली आहे. तर एकावरती एक ठेवून पीळ द्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने याला परत एकदा रोल करून थोडंसं फ्लॅट करून घ्यायचं आहे. थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे एकमेकांवरती त्या व्यवस्थित बसतात. तर ही आपली एक मस्त कलर कॉम्बिनेशनमध्ये रस्सी तयार झालेली आहे. 3 मटकी आहेत त्यामुळे 3 रश्या मी तयार करून घेतलेल्या आहेत इथे. तर अगदी चांगली फिनिशिंग द्यायची याला. आणि आता त्यानंतर आपल्याला ही मटक्याच्या वरती अशी लावून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे लावून घ्या. हलकंसं प्रेस करा म्हणजे ही रशी चांगली अशी मटक्याला अशी चिकटून जाईल. एक्स्ट्राचा जो भाग असेल तो काढून टाकायचा. सुरीच्या साहाय्याने काढा किंवा हाताने काढला तरी चालेल. तो सुद्धा प्रेस करून घ्यायचा. आणि रसीच नाही तर तुम्ही आणखीन काही क्रिएटिव्ह याच्यावरती डेकोरेशन पण करू शकता. ज्या काही तुम्हाला आयडियाज असतील डेकोरेशनच्या, जेव्हा तुम्ही केक वगैरे डेकोरेट करत असाल तर त्यासुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता टूथपिकच्या साहाय्याने आपण रसीवरती अशी डिझाईन तयार करून घेऊया, म्हणजे याला एक दोरीचा रसीचा आकार मिळून जाईल. याच्यापेक्षा आणखीन थोडीशी पातळ तुम्ही रशी तयार केली ना ती सुद्धा चांगली दिसेल. अगदी खालीपर्यंत मी ही डिझाईन दिलेली आहे आणि 2 कलर कॉम्बिनेशनमुळे अगदी अट्रॅक्टिव्ह दिसतेय. आणि बाकीचे मटके पण आपल्याला असेच तयार करून घ्यायचे आहे. तर ही रशी मी आता दुसऱ्या मटक्यावरती लावून घेतेय. टूथपिकच्या साहाय्याने तुम्ही अशी सेम डिझाईन देऊ शकता किंवा काही दुसरी डिझाईन सुद्धा तयार करू शकता. आणखीन चांगला लुक देण्यासाठी आपण आणखीन चांगले डेकोरेशन करणार आहोत. तर त्यासाठी इथं आता एक येलो आणि ग्रीन कलरचे गोळे राहिलेत, तर ते असे गाळणीवरती घासून घ्यायचे आणि याचा जो पाठीमागचा भाग आहे तो असा दोरीवरती लावून घ्यायचा, म्हणजे आपल्याला रशीचं टोक तयार करून घ्यायचं आहे. तर यासाठी तुम्ही ग्रीन किंवा येलो अशा कलर कॉम्बिनेशनमध्येच वापरा.
व्हाईट ठेवला तरी चालेल कलर. आता त्यानंतर इथे माझ्याकडे असा हा थोडासा एक्स्ट्रा पार्ट राहिलेला आहे, तर त्याचे आपण अगदी लहान लहान गोळे तयार करून घेणार आहोत. आणि हे गोळे या मटक्यावरती खाली लावायचे आहेत. तर असे 3 छोटे गोळे मी लावून घेतलेले आहेत आणि पेनाचा जो मागचा भाग असतो त्याने तुम्ही ही डिझाईन देऊ शकता. यावरती पेन हलकासा प्रेस करून घ्यायचा म्हणजे चांगली डिझाईन येते आणि हा गोळा मटक्याला चिकटला सुद्धा जातो. मिडलला पण मी एक असाच गोळा लावून घेतेय. तर तुम्हाला जी आयडिया आहे <clears throat> त्यानुसार डिझाईन्स तयार करू शकता. आणि हे गोळे दोन कलरमध्ये असल्यामुळे आणखीन उठावदार दिसत आहेत. आता हे मटके तुम्ही असेच ठेवू शकता, खूप सुंदर आणि खूप अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. पण मी यावरती ना थोडंसं एक एक चमचाभर डेसिकेटेड कोकोनट घालतेय. आणि जो एक व्हाईट गोळा राहिलेला होता त्यापासून आणखीन 3 छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. ते या मध्यभागी ठेवायचे. इथे मी 3च मटके तयार केलेले आहेत, तुम्ही आणखीन करू शकता. आणि अशा प्रकारे मस्त अशी आपली मिठाई तयार झालेली आहे. या जन्माष्टमीला तुम्ही काहीतरी वेगळी मिठाई बनवा. बर्फी किंवा लाडू आपण नेहमीच बनवतो. ही मिठाई बनवायला आपल्याला गॅस सुद्धा वापरायची गरज नाहीये आणि तरी पण एकदम टेस्टी तयार होते. यामध्ये आपण खूप कमी साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे करून बघण्यास हरकत नाहीये. ही अशीच मिठाई तुम्ही देवासमोर ठेवू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.